त्याला आंघोळ घालले ना.
कुठं आंघोळ घालते तेव्हा? पाणी तापलंय.
हम्म. बंद तर करावं नाही.
मग करा जावा आंघोळ पटकन. आता हे दोरा कुचकाच आहे की बाबा.
त्याला 10-10 वर्ष ठेवलं राहते.
10 वर्ष ठेवलंय.
दर.
हे काय पाऊस आले?
हा मग.
पाणी आलं तर खाली.
कुठं?
देवारे खाली.
मग काय ना.
मग बसू कुठं, तयारी कुठं करू?
बसले तिथं बस. आता 2 दिवस झालं, आलं पाणी.
काय सांगता येत नाही बाबा. तुम्ही घ्या पटदिशी आंघोळ करून, मला हे आपल्याला भरता येते पटपट पटपट.
आहे तुला आंघोळ. लिंबू तर नीट काढून ठेव का कशात तर.
टाका फ्रीज.
बरं झालं, चल. जर सोमवारी बदलतो लिंबू.
सोमवारी बदलते.
हम्म?
सोमवारी बदलते.
सोमवारी बदलू. तो मंगळवारी आणून आणणं होईना गेले. घालणं होईना. चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
तरी कॉपी कसं करायचं तीच बघ बरं.
घटस्थापनेची तयारी चालू आहे. तुमच्या इथं पण चालू असेल. पाऊस एक पडतोय. आता ह्याला कसं बांधू?
बरं.
तुम्ही आंघोळ करा आधी. आंघोळ करून हे करा म्हणून सांगायला लागले मी कवापासूनच.
तुला गाठ कशी मारायची ते सांगतो इकडं.
नो, तर मी बांधून घेते.
त्याला घे आता.
सर्वांना नमस्कार. घटस्थापनेची तयारी चालू आहे बघा. तर तुमच्या इथे पण आता तयारी चालूच असेल. आपल्याकडे पण चालू आहे. पाऊस पडतोय. बसेल का ते? जास्त ओढू नका, तुटते दोरा.
हम्म.
तुम्हाला तर माहिती आहे आपलं घराचं काय प्रॉब्लेम आहे. पाऊस पडतोय, पाणी यायची भीती वाटते. बघूयात आता कसं होईल होईल. नमस्कार शुभम दादा. आज पहिला काय
ह्याचे हे कुठं धावते ह्याच्यामध्ये
टाकायचंय का काढायचंय?
टाकायचं म्हणजे
मग ते O2G मध्ये जावा ना, फाईल मध्ये जावा, फाईल मध्ये, फाईल मधून करतेत ना ते.
कुठून?
करा कॉपी. आज पहिला माळ आहे, तर पानाचा आपण करत आहोत माळ तयार. हे बघा, आता हे असं करून घेणार आहे मी. असं करून घेते पूर्ण. आपलं तर चालतच राहील आणि एवढा वेळ लाईव्हला आपण थांबायचं म्हणल्यावर गडबड होणार, त्यामुळं सरळ मी एक व्हिडिओ टाकून देते. त्यात बघा आपण घटाची कशी तयारी करतोय, बघायला विसरू नका. तर आता मी लाईव्ह कट करते. पाऊस पण येतोय, जर अचानक जर घरात पाणी आलं ना सगळं धावपळ होईल, त्यामुळं नमस्कार. आपल्या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ टाकणार आहे, व्हिडिओ टाकल्यानंतर बघायला विसरू नका.
घरात प्रॉब्लेम झाला की ठीक ठीक ताई, पाणी आहे. येतोय ना पाणी दादा, अनिकेत दादा, पाणी येतोय ना. काय सांगायचं आता सांगा. पाणी येतोय, घर पण कुठं सापडत नाहीये आणि एवढ्या लवकर रूम बदलायचं म्हणल्यावर मला रूम पण कुठं सापडत नाहीये. काय आपल्या अडचण, लय अडचणीत आहे मी, काय सांगायचं सांगा.
चल.
तुम्ही भक्त पिक्चर घेतला नाही झाला.
सगळी साडेसाती माझ्याच मागे.
अरे कसं तुम्ही छावा पिक्चर घेतलं, छावा पिक्चर घेतला तसं घ्या ना.
बघूयात आता जे होईल ते होईल. सध्या पाऊस तर येतोय. मी लाईव्ह कट करते, व्हिडिओ टाकूयात आपण. चला, बाय बाय.
तसं भक्त कुणाला पिक्चर घ्या ना.